नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाला ते राहत असणाऱ्या निवासस्थानी म्हणजे मातोश्री या निवासस्थानी मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे हे पोहोचले आणि राजसाहेब ठाकरे यांनी माननीय उद्धव ठाकरे साहेब यांस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्या ठिकाणी ते 20-25 मिनटं थांबले आणि माननीय शिवसेना प्रमुख ज्या आसनावर बसायचे आणि ज्या खोलीमध्ये ते बसत आणि त्यांचं जे त्या ठिकाणी आसन ठेवलेलं आहे त्याचं जे राजसाहेबांनी दर्शन घेतलं आणि हे सर्व वातावरण पाहून शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते नेते, त्याचप्रमाणे मनसेचे कार्यकर्ते नेते हे आनंदून गेले. खरं म्हणजे शिवसेना दुभंगली, शिवसेनेचे दोन भाग झाले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना वेगळं करून शिवसेनेचे दोन भाग झाले. त्याचप्रमाणे मनसे म्हणजे राजसाहेबांच्या पक्षाला अनेक निवडणुकामध्ये अपयश आले, त्यांच्या उमेदवारांना म्हणावी तशी मतं देखील पडली नाहीत आणि त्यांचं जे निशाणी आहे इंजिन, रेल्वे इंजिन, ते रेल्वे इंजिन देखील धोक्यात गेलेलं आहे काय अशा परिस्थिती निर्माण झालेली. तर या दोन्ही पक्षांचे वाईट दिवस चालू होते आणि त्या माध्यमातून या सक्तीच्या, हिंदी सक्तीच्या संदर्भामध्ये आणि हिंदी सक्तीला विरोध, मराठीला प्राधान्य आणि या विषयावर राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्रित आले. त्यांनी घेतलेला एकत्रित मेळावा अति प्रचंड मेळावा झाला आणि त्या मेळाव्याकडे सर्व राजकीय पक्ष आणि सर्व जे पत्रकार असतील किंवा राजकीय विशेषज्ञ असतील त्यांचं लक्ष होतं. तो मेळावा प्रचंड झाला, परंतु त्या मेळाव्यावर उद्धव साहेब आम्ही हमेशा एकत्रित येण्यासाठी आलो आहोत असं त्यांनी विधान केलं, परंतु राजसाहेबांनी त्या मेळाव्यामध्ये एक मराठीचा प्राध्यापक जशा पद्धतीने मराठीच्या संदर्भामध्ये व्याख्यान देतो, तशा पद्धतीने राजसाहेबांनी मराठीच्या संदर्भामध्ये मराठीचा उगम, मराठीचं जे महत्त्व आहे किंवा जी प्राचीन भाषा मराठी आहे, हिंदीच्या अगोदर देखील मराठीचा जन्म झालेला आहे, हे अत्यंत सुंदर त्यांनी त्याचं विवेचन केलं. आणि मराठी महाराष्ट्रामध्ये मराठीच चालेल आणि हिंदीला सक्त विरोध, हे राजसाहेबांचं भाषण झालं. परंतु त्यावेळेला त्या भाषणाच्या नंतर, त्या मेळाव्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या अशा पल्लवित झालेल्या होत्या, कारण की राजसाहेबांनी युतीच्या संदर्भामध्ये काहीच भाष्य केलेलं नाही. आणि ते मेळावा झाल्याच्यानंतर देखील राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक मेसेज दिला की युतीच्या संदर्भामध्ये माझ्याशिवाय कुणीच बोलणार नाही. आणि मग त्यावेळेला भारतीय जनता पार्टी असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, यांच्या बाकी अशा पल्लवीत झाल्या होत्या की या दोन भावांची काय राजकीय युती होणार नाही. आणि मग एकनाथ शिंदे साहेबांचे काही आमदार म्हणजे काही मंत्री ते त्या काळात म्हणाले की आम्ही लवकरच राजसाहेबांची भेट घेणार आहोत किंवा भारतीय जनता पार्टी देखील आशावादी होईल की ते राजसाहेब त्यांच्याशी हातमिळवणी करतील महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये, किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा देखील त्यांच्या पक्षाचा देखील प्रयत्न असणार की राजसाहेब आमच्यावर युती करून महानगरपालिकाला आम्ही सामोरं जाऊ. तर अशा पद्धतीने त्यांच्या आशा पल्लवी झाल्या होत्या. आणि मग त्या दरम्यान उद्धव साहेबांनी राजसाहेबांना कशा पद्धतीने त्रास दिला आणि ते मागचे काळे कोळसे ती मंडळी उघडत होती की जेणेकरून त्या दोघांच्यामध्ये विदुष्ट निर्माण व्हावं, अशा पद्धतीचे सातत्याने मागच्या आठवणी त्यांचे म्हणजे एकनाथ शिंदे साहेब किंवा भाजप यांचे नेते कार्यकर्ते काढत होते, आठवण करून देत होते त्या मागच्या गोष्टीची. परंतु या उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्या वेळेला राजसाहेब मातोश्रीवर गेले आणि तिथे त्यांची जी काही चर्चा झाली, त्यामुळे पुन्हा एकदा एक मनसे कार्यकर्ते असतील किंवा शिवसेना उद्धव साहेब यांचे कार्यकर्ते असतील, यांच्या आशा पल्लवी झालेल्या आहेत की निश्चितपणे या दोन भावांची आणि या दोन पक्षांची युती होईल आणि या युतीच्या माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिका आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याला हे दोन पक्ष सामोरं जातील. आणि म्हणून एक आनंदाचं वातावरण शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या आणि मनसेमध्ये देखील एक आनंदाचं वातावरण आहे. तेव्हा एक सामान्य मराठी माणसाला देखील वाटतं की या मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि इथे असणाऱ्या परप्रतीयांच्या लोंढ्यासाठी आणि एकूणच ज्वलंत प्रश्नासाठी आणि खरं म्हणजे एक विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे आणि म्हणून हे दोन जर भाऊ एकत्र आले तर हे दोन्ही पक्ष मजबूत होतील आणि म्हणून लवकरात लवकर यांनी युतीची घोषणा करावी आणि जागा वाटपाचा जास्त घोळ न करता किंवा एक समजदारपणा ठरवून हे दोन पक्ष मनसे आणि शिवसेना उद्धव साहेब यांची शिवसेना हे जर एकत्रित या येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका आणि महानगरपालिका या ज्या या या दोनच पक्षांनी सामंजस्याने लढवल्या तर महाराष्ट्रामध्ये मनसे पक्ष असेल किंवा शिवसेना उद्धव साहेबांचा पक्ष असेल, हा पक्ष मोठा होण्याची शक्यता आहे, या पक्षाची वाढ होण्याची शक्यता आहे आणि या पक्षांच्या दोन्ही पक्षांचे उमेदवार अधिकाधिक निवडून येण्याची शक्यता आहे. आणि त्याचप्रमाणे अनेक नगरपालिका आणि अनेक महानगरपालिका ते जिंकू शकतात अशा पद्धतीचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि त्याच वेळेला जर दुर्दैवाने समजा मनसे कार्यकर्ते आणि उद्धव साहेबांचे कार्यकर्ते यांच्या दुर्दैवाने जर युती झाली नाही, राजकीय युती झाली नाही, तर बाकी भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नगरपालिका, महानगरपालिका आणि स्वराज्य संस्था या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच एक नंबर असेल, कारण या सर्वांची मतं विभागली जातील. तेव्हा या ठिकाणी असं वाटतं की काँग्रेस ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी काँग्रेस आता एवढी प्रबळ राहिलेली नाही. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेब हे ग्रामीण भागामध्ये पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, या ठिकाणी निश्चितपणे त्यांचं वर्चस्व निश्चितपणे ते दाखवतील. परंतु मोठ्या मोठ्या महानगरामध्ये सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं फार मोठं वर्चस्व नाही. मोठ्या महानगरपालिकांमध्ये वर्चस्व आहे मनसे किंवा उद्धव साहेब, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब किंवा भाजप. तेव्हा मतांची विभागणी जर झाली तर भाजपला फायदा होईल आणि हे दोन भाऊ जर एकत्रित निवडणुकीला सामोरं गेले तर अनेक महानगरपालिका यांच्या हातामध्ये येतील, असं या एकंदरीत वातावरण आहे. तेव्हा पाहूया राजसाहेब ठाकरे व उद्धवसाहेब ठाकरे या दोन पक्षांची राजकीय युती होती का नाही. महाराष्ट्र आणि जनता या गोष्टीची वाट पाहत आहे. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.